हाय बहिणीनो, भावानो, मित्रांनो, नमस्कार. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय सगळ्यांना. आजचा मुद्दा यो आहे व्हिडिओ बनवणाऱ्याचा. मी तिथे राहते, तिथं बाजूला एक म्हणजे हाय सार्वजनिक एक गणपती बसतो. तर ते आज मी तुम्हाला गणपती दाखवते. त्या त्याचं वीस आ पूजा पूजाला आले होते मी आज. खाली पण दर्शन घेतलं, वरी पण दर्शन करायला आले होते मी. पण म्हणलं बघू इथला लुक कसा आहे, गणपती कसा आहे. तर बघा आले तो खूपच सुंदर आहे, खूपच छान आहे. तुम्हाला पण आवडन, तुम्ही पण मला कमेंट करून सांगा. मी पण इंस्टावर त्याचा आता त्याची पोस्ट केली, मला भरपूर आवडला. पण यो ब्लॉग मी आता बनवते, पण तो मी पोस्ट केला व्हिडिओ बनवलाच. छान आहे, एकदम सुंदर आहे, एकदम क्यूट आहे. बघा ना तुम्ही, आता तुम्हाला दाखवते, चला तुम्ही. मला खूपच आवडला, तुम्हाला पण आवडेल. तुम्ही पण कमेंट करा माझ्यासाठी कसा आहे, तुम्हाला आवडेल. हे घ्या, कसं आहे, आवडला का? हे बघा झोका पण आहे याला, खूप छान आहे. मला तर खूप छान वाटला, सुंदर आहे. डेकोरेट वगैरे जास्त केलेलं नाहीये, पण खूप सुंदर आहे. त्यानेच पुरा लुक आलेला आहे. बघा तुम्ही, तुम्हाला कसं वाटतं हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. ते पण गणपती बाप्पाचे भक्त आहेत त्यांनी. प्लीज चला, नमस्कार सगळ्यांना. माझा आजचा ब्लॉग एवढाच आहे, प्लीज.